हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. हे बघा, चला आज अं, जायचे गावात बघा. तर हे बघा, हे साहेब आहेत बघा हे गावामध्ये. तर अं, नाव काय म्हणले साहेब आपलं?
आपलं सुनील शिंदे.
सुनील शिंदे. बघा हे साहेब आहेत. गाव कोणतं?
गाव ब्राह्मणी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर. तर
काय आपल्या बी नवीन बदल्या झाल्या तर डायरेक्ट इंडियात ना भारतात यावं लागला तर डायरेक्ट बिना पगारी फुलाधिकारी दंगल झाले तर घरी.
अरे बापरे. आणि मग
हा, साहेबांचा नंबर आहे शहाण्णव सतरा, कुठे बी उतरा कार्ड घरी मोबाईल सांगा.
मोबाईल बरोबर आहे.
हा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही नाही नाही, पण ते हे आता हे सध्या इलेक्शनचं चालू आहे, कसं काय चालू आहे तुमच्या मनात?
हा, इलेक्शनचे देवट्या संपले लागलेत ड्युट्या.
सगळ्या का? सर ड्युट्या संपल्या का?
हा.
काय आतमध्ये टाकले का नाही कोण काय घेतले?
हम्म. नाही, ध धरले सोडले पकडल्यात.
धरले सोडले पकडले.
हम्म.
बरं, आता हे भै आमचे बघा, आता हे यांना म्हणा यांनी काय बघा यांचं काय चर्चा चालली आहे आमचे अं, इथं आले बघा हे बैठकीची मंडळी, त्यांना विचारा जरा यांचं काय ते बातचीत.
नाही, त्याची सगळ्याची बदली करायची डायरेक्ट आर्मीत.
आर्मीत टाकायची का? पण आता आर्मीत त्यांना कोण घेईन आता ह्या वयात?
हा. नाही, मी भरती करून टाकतो ना यांना.
आणि त्यांना पेन्शन वगैरे काय त्यांचं काय?
कालपर्यंत चांगले होते, काय लागलंय? काय लागलं?
ते गेले का ते भाऊसाहेब काळे गेले, भाऊसाहेब गेले का? बरं ठीक आहे, जाऊ चला. हे बघा, हे साहेब आहेत बघा, या साहेबांनी आता यांचा आता या ज्येष्ठांना आता आर्मीत पाठवते, ते गेले बघा ते आर्मीत. बघा हे गावचे पाटील आहेत बघा हे. आणि त्यांनी आता ते म्हणले, आता साहेब म्हणले बा काहीतरी पुढं काय चाललंय तुमचं, काय नाही, काय केस बीस आणत नाही, काय नाही, तक्रार बिक्रार काय विचारा ना त्यांना जरा काय.
जाऊ दे, केस मिटून घेतल्यात.
हा, मिटून घेतली का? बरं झालं. हे बघा, हे आमच्या आबांना आम्ही आता इथं आज बघा आमची भेट झाली. हे आ, आळंदीवरून काल आले बघा आणि आमचं जाण्याचं कॅन्सल झालं. तर आता बारा तारखेला जायचे बघा भंडारे डोंगरावर. भंडारे डोंगरावर म्हणजे काय हे असतं काय आ, का का- हे सप्ताह असतो का?
आपली बारच असते.
बारस असते, पण तिथं सप्ताह असतो ना?
सप्ताह सत्रच असतो.
सप्ताह संपलेला असतो. तर त्याकरता बघा आता हे चाललंय वर्गणीचं सप्त्याचं बारशेचं म्हणजे नियोजन चाललंय बघा.
ग्रामसभा या ना चार जण तुम्ही. बाबा राहू दे, नंतर पण आता एवढी ग्रामसभा मग गाजणार आहे ना.
तर असं आहे. तर आता बारा तारखेला जायचं. आता एकादशीला आता काय जमलं नाही जायला, बारा गुरुवारी जायचं होतं काल, परंतु ते अशा घोटाळ्यामुळं जमलं नाही.